माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग रचना दोन हजार पंचवीस. प्रभाग क्रमांक सोळा, एकूण लोकसंख्या चौतीस हजार सहाशे एकावन्न. मोदी शासकीय विश्रामगृह, पोलीस आयुक्तालय. प्रभागाची व्याप्ती Modi railway quarters, Narsinghnagar, Shivajinagar, Solapur society, Vinkar society, शिक्षक society, Sarvodaynagar, Vishramnagar, Vikasnagar, D I C office व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक सतरा, एकूण लोकसंख्या सदतीस हजार दोनशे सव्वीस. शास्त्रीनगर, कोंगाड, कुंभार वस्ती, आडके हॉस्पिटल, लोधी गल्ली, कोंगाड, कुंभार वस्ती, शास्त्रीनगर व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक अठरा, एकूण लोकसंख्या पस्तीस हजार पाचशे पंचावन्न. आकाशवाणी केंद्र, शासकीय क्रीडा संकुल. प्रभागाची व्याप्ती गेंटल टॉकीज, भारतरत्न इंदिरानगर, आदर्शनगर, मुमताजनगर, मार्कंडेनगर, शासकीय क्रीडा संकुल व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक एकोणीस, एकूण लोकसंख्या चौतीस हजार आठशे त्र्याण्णव. नीलमनगर व श्रमजीवी नगर. प्रभागाची व्याप्ती बाबुराव परळकर नगर, नीलमनगर, थोबडेनगर, विनायकनगर, भारतीय नगर, केंगणाळकर वीटभट्टी व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक वीस, एकूण लोकसंख्या छत्तीस हजार दोनशे त्र्याऐंशी. स्वागतनगर, पारशेविहीर. प्रभागाची व्याप्ती संजय नगर, झोपडपट्टी, बालाजी सोसायटी, नई जिंदगी परिसर, हुच्चेश्वर मठ, स्वागतनगर व त्याचा आसपासचा परिसर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.